गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ मैत्रिणींनो. वटा हे क्लीन झालाय, फरशी राहिली मैत्रिणींनो, वटा पुसला, आंघोळ केली मैत्रिणींनो. आधी उठल्या उठल्या पुन्हा एकदा आंघोळ ठेंगाळली ना, लेकरायचं सुरू झालं की पुन्हा कुणालाच आंघोळ घुसू देत नाहीत, त्यासाठी लवकर आंघोळ केली. तर म्हणलं हॉल पुसून घ्या. हे काय दळण केलंय.
टिकल्या मैत्रिणी सगळ्या माझ्या पडल्या होत्या, सगळ्या भरल्या. चला मैत्रिणी, मला देवपूजा करायची, टीव्ही पुसते. चला देवपूजा करू. ऊन तर कसलं पडायले बाई. उंदर एक ना लई झाड. त्या दिवशी एक उंदीर मैत्रीण झाडूनच मारला. लई काम बसलेत मैत्रिणी. माय गॉड. तरी आंघोळ हे झाली सकाळी, तेवढंच काम जरा आवरले, दळून झाले.
पुसाय आलंय बाई घर. एक काम झालं की मैत्रिणी एक काम पुढे येतंय माझ्या. इतकं झालंय ना, आता काढावंच लागते हे उद्या, नाही तर आज दुपारून. काय कपडा हे तेलकट तेलकट झालाय. रामकृष्ण हरी वासुदेव हरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. मैत्रिणी, ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे का मैत्रिणी, त्यांचं मी खूप thanks म्हणते. असंच मला आणखी सपोर्ट द्या, म्हणजे आणखीन मी तुम्हाला चांगली चांगली माहिती देते मैत्रिणी, ब्युटी टिप्स देते. पुन्हा ढोकळा दाखवायचा आहे मैत्रिणी, पण सोडाच नाही आता. भांड्यावाल्या मावशीला आणायला होती ढोकळ्याची रेसिपी टाकावं म्हणायली. लईच वेळ जाते मैत्रिणी, इतकं धगत आहे ना किचनमध्ये आमच्या, नकोच वाटतंय. तुमच्यासाठी करील मैत्रिणी मी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. लागले डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुरी मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देव होऊ दे, हाक दिली पंढरी तू माझी माऊली, हाक दिली पंढरी तू. मला गणगुळी आणायची मैत्रिणी. मी आज देवाला किती दिवस झालं मी जाईन म्हणायली, मला काही जाणं होईना. आता काय करावं, तिथंच मिळती हे ती हे गंध लावायचा, काय म्हणते त्याला, गंधगोळी. मला कुंकाचा गंध आवडत नाही. आणि चंदन आहे मैत्रिणी, ते कोरायला लागते.
माझं बारकं पोरगं रोज चंदनाचा गंध लागते त्याला. पहिलं तर मैत्रिणी लहानपणापासून ते गंध लावित होतं, त्याला सवयच आहे पहिल्यापासून. आम्ही इतकं हसायचं त्याला, पण त्याची काही सवय मोडली नाही आता. ना आता लावायचं बंद केलं त्याने, आता नाही लावित. पण मैत्रिणींनो, चंदन देवाचा गंध लावला ना मैत्रिणींनो, म्हणजे आकस्मिक मृत्यू असते का ते योग टळतंय मैत्रिणींनो. मी तुम्हाला त्याचा एक फायदा सांगते. अकस्मात म्हणजे म्हणजे आध्यांतरिक मृत्यू योग असते ते त्या गंधाने टळतंय मैत्रिणींनो. आणि स्वस्तिक एक मैत्रिणी आपल्या दारावर लावली ना, विना म्हणजे अशा शक्तीचा नाश करते स्वस्तिक, त्याच्यामुळं स्वस्तिक लावली पाहिजे मैत्रिणींनो. आणि घटसुद्धा मैत्रिणींनो खूप चांगला असते घरात. घटाने नकारात्मकता ते पाणी शोषून घेते. आता तुम्हाला करायचं असलं करा, नाही तर तुमच्या मनावर. नकारात्मकता असते जेवढी ह्याच्यातली घरातली नकारात्मक ऊर्जा शोषून घेते घट, त्याच्यामुळं घरात घट मांडायचा. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते करुणा विस्तारी. वारी वारी जन्म, बघा महादेव किती छान दिसायला मित्र. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी, पाहता तुझ ऐसे नाही श्रमली परंतु दळण तिथं ठुलय, परंतु पैशाला पुन्हा या तिकडं ठुले. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी, पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही. तुम भक्ता लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी.